ज्याच्या हाती धनुष्य बाण तो योद्धा श्रीकांत शिंदे महान. ज्याच्या हाती धनुष्य बाण तो योद्धा श्रीकांत शिंदे महान.
हा, चालेल.
मी निलिमा राणे. माननीय सन्माननीय दादा आमचे श्रीकांत शिंदे साहेब यांना आमच्या फॅमिलीकडनं हा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
थोडं जवळ का.
मी कल्याणवरून आलेले आहे आणि आज आम्हाला यांच्या निमित्ताने महाप्रसादाचा लाभ झालेला आहे. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देते.
Thank you, धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई.
तुम्हाला आजचं जेवणाचा मेनू दाखवतो महाप्रसादाचा.
श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळ आयोजित महाप्रसाद दर मंगळवारी आयोजित केलेला आहे.
भात आहे, डाळ आहे, चवळी बटाटा भाजी आहे, बुंदी आहे आणि लोणचं आहे, पाणी आहे, थंड पाण्याची पण सोय केलेली आहे आपण.
सर्व गणेश भक्तांनी याची नोंद घ्यायची आहे. ज्या कोणा गणेश भक्तांना कोणाचा वाढदिवस असेल किंवा देणगी द्यायची असेल त्यांनी आपल्या
आज मंगळवार 4 फेब्रुवारी 2025 आपले सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व आणि कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट, कार्यतत्पर खासदार श्री श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आजची ही श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळाच्या वतीने जो महाप्रसाद असतो ती सेवा आज आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त करत आहोत.
आणि दर चतुर्थीला ते कल्याण ते टिटवाळा पायी चालत येतात आहे आणि खरोखरच यांचा खूप सारखं अभिनंदन करावं वाटतंय, कारण की दर चतुर्थीला ते चालत कल्याण ते टिटवाळा येतात. धन्यवाद पलवार साहेब.
धन्यवाद. आता आपला नैवेद्य दाखवून झालेला आहे.
त्या अन्नछत्राच्या महाप्रसादाचं आयोजन आपण केलेलं आहे.
आवाज कमी कर ना, कमी कर. तर नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे निमित्त ब्लॉग बनवायचा की आज आहे श्री सन्माननीय खासदार श्री श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आणि त्यानिमित्त मंगळवार आम्ही असल्यामुळे गणपती मंदिरमध्ये महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, जे नेहमीप्रमाणे आपले मंगळवारी असत, पण यावेळेस आज साहेबांचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही थोडं मोठ्या प्रमाणात साजरा केला आहे.
गणेश भक्तांनी पिण्याच्या पाण्याने हात धुवायचा नाहीये, स्वतंत्र पाणी हात धुण्यासाठी ठेवलेलं आहे.
बघा, आज आम्ही शेड वगैरे पण बनवलेले आहे. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने शेडचं काम पूर्ण झालेलं आहे कालच, थोडं काम बाकी आहे.
पुन्हा लागलं पुन्हा घ्या.
तर जसं जसं आमच्याकडून होत राहील त्याचं आम्ही मदत करणार आहोत. आणि हे जे कार्य आम्ही हाती घेतलेलं आहे विजय भाऊंनी, ते आम्ही पूर्णत्वास नेणार आहोत मोठ्या प्रमाणात. म्हणजे आम्हाला फक्त मंगळवार नाही तर पूर्ण 365 दिवस चालू ठेवायचा आहे आमचा हा अन्नछत्र. तर त्याबद्दल तुम्ही काही मदत करू शकता, काही सजेशन देऊ शकता, नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर बघा तुम्ही विजय भाऊंचा. यश, हां, हां, हा नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा, तुम्हाला योग्य ती मदत केली जाईल. योग्य ते सूचना तुम्ही पण देऊ शकता आम्हाला, आम्ही आणखी काय करू शकतो. तुम्हाला आजचं जेवणाचा मेनू दाखवतो महाप्रसादाचा.
श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळ आयोजित महाप्रसाद दर मंगळवारी आयोजित केलेला आहे.
भात आहे, डाळ आहे, चवळी बटाटा भाजी आहे, बुंदी आहे आणि लोणचं आहे, पाणी आहे, थंड पाण्याची पण सोय केलेली आहे आपण.
सर्व गणेश भक्तांनी याची नोंद घ्यायची आहे. ज्या कोणा गणेश भक्तांना कोणाचा वाढदिवस असेल किंवा देणगी द्यायची असेल त्यांनी आमच्या साहेब यांचाही वाढदिवस आहे, त्या औचित्य साधून आज अन्नछत्र कार्यसम्राट सन्माननीय खासदार युवा नेतृत्व श्री श्रीकांत युवा नेतृत्व श्री श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळ आयोजित महाप्रसाद आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ आयोजक टिटवाळा महोत्सवचे आणि श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष श्री विजयभाऊ देशेकर तसेच टिटवाळा महोत्सवचे शिल्लेदार यांच्या सर्वांच्या सहकार्याने दर मंगळवारी इथे अन्नछत्र आयोजित करण्यात आलेलं आहे.
आ जाओ ना, इधर है जगह जगह इधर खड़े रहो. हा चल,
मी निलिमा राणे, माननीय सन्माननीय दादा आमचे श्रीकांत शिंदे साहेब यांना आमच्या फॅमिलीकडनं हा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
थोडं जवळ का.
आम्ही कल्याणवरून आलेले आहे आणि आज आम्हाला यांच्या निमित्ताने महाप्रसादाचा लाभ झालेला आहे. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देते.
Thank you, धन्यवाद ताई,
धन्यवाद ताई. आणि दर चतुर्थीला ते कल्याण ते टिटवाळा पायी चालत येतात आहे आणि खरोखरच यांचा खूप सारखं अभिनंदन करावंसारखं वाटतंय, कारण की दर चतुर्थीला ते चालत कल्याण ते टिटवाळा येतात. धन्यवाद पलवर साहेब.
धन्यवाद.
या दर मंगळवारी
असेच गणेश भक्तांची देवाला वाट बघत असतो देव.
गणपती बाप्पा चरणी तुम्हाला खूप
येस,
छान वाटलं महाप्रसाद खाऊन.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमच्या मंडळाचे किंवा तुम्ही जे ग्रुप असेल त्यांनी जी केलेली सेवा ही अद्भुत आहे.
नाही नाही,
कधीही न बंद होणारी आहे.
येस, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
असेल जेणेकरून आम्ही हे अन्नछत्र महाप्रसाद दररोज सुरू ठेवू. स्वयं कोणतीही जबरदस्ती नसून आपणास आर्थिक अथवा अन्न दानाच्या स्वरूपात वस्तुरूपी जर दान करायचे असेल तर आपण निश्चित ते करू शकता. धन्यवाद.
जायचे आहेत, कोणीही खाली खाली पाडू नका. महाप्रसाद पुन्हा भेटेल. हात धुण्यासाठी व्यवस्था वेगळी केलेली आहे, पिण्याच्या पाण्याचीही व्यवस्था आहे. कृपया याची नोंद घ्यायची आहे. ज्या कोणा गणेश भक्तांना श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळ वस्तू स्वरूपात असो किंवा कोणाच्या वाढदिवसानिमित्त काही भेटवस्तू द्यायची असेल, देणगी द्यायची असेल, त्यांनी आमच्या मंडळाशी संपर्क साधायचा आहे.
हा बस.
रोल.
थांब एक मिनिट. हे तो आवाज बंद करे.
आज मंगळवार 4 फेब्रुवारी 2025 आपले सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व आणि कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट, कार्यतत्पर खासदार श्री श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आजची ही श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळाच्या वतीने जो महाप्रसाद असतो ती सेवा आज आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त करत आहोत. खरं तर टिटवाळ्याच्या या पुण्यभूमीत आम्ही श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळाच्या वतीने दर मंगळवारी आणि दररोज ही सेवा अन्नदानाची सेवा सुरू ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या कोणा नागरिकांना, गणेश भक्तांना याचा योग्य सहकार्य करायचं असेल त्यांनी निश्चित आमच्याशी संपर्क साधा. आमच्याशी संपर्क साधण्यासाठी 720 813 6411 हा नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.
ओके, तर नंबर आहे 7208136411. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिसत असेल वरती, तर या नंबरवर संपर्क साधावा आणि जे कोणी दानशूर व्यक्ती असेल त्यांना धान्य स्वरूपात किंवा इतर कोणत्याही स्वरूपात मदत करायची असेल तर त्यांनी संपर्क साधावा.
या पुढे जावा, पुढे पुढे ठेवा, पुढे ठेवा तुम्ही घ्या.
सो बघा मंडळी, भाविकांचा महाप्रसाद सेवन चालू आहे.
गणपती बाप्पा मोरया. जरा कमी कमी बोला. गणेश भक्तांनी पुन्हा जर लागला तर पुन्हा घ्या, फक्त अन्न सांडू नका.
सो मंडळी, आपला आजचा अन्नछत्र महाप्रसाद सोहळा संपन्न झालेला आहे आणि वेळेअभावी आपण लवकरच कार्यक्रम आवरता घेतलेला आहे आणि आजही भाविकांनी छान असा प्रतिसाद दिला. आणि तुम्ही बघू शकता आता वाजलेत 2:30 वाजून गेलेले आहेत, तरीही भाविक येत होते. पण परत संध्याकाळी साहेबांचा वाढदिवसही साजरा करायचा आहे आणि विजयभाऊंना तिकडे ठाण्यालाही जायचं आहे साहेबांच्या बंगल्यावर आणि अजून भरपूर कामं बाकी आहेत. काही सामाजिक कार्यसुद्धा जे हाती घेतलेले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचंही अनावरण आहे, तर ते सर्व करून मग ठाण्याला जायचं. त्याच्यामुळे.